मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये बीड नावाचा एक जिल्हा आहे. बीड जिल्हा हा अगोदर खूप वेगवेगळ्या अंगानं ढंगानं ओळखला जायचा, पण सध्या बीड जिल्ह्याचं वास्तव आपल्यासमोर जे प्रकट झालेलं आहे त्याचा खरंच डोक्यात सनिताप जाईल, तुमचा मस्तकामध्ये झंझण्या येत्याल, मुंग्या येत्याल, असा आता बीड जिल्ह्याचा हा समारोह होऊन दिलाय. कोणी केलंय, याला कोणता राजकारणी जबाबदार आहे? कारण ह्या गोष्टी पॉलिटिक्सवाल्यांशिवाय होत नाहीत. हे कालही सत्य होतंय, आजही सत्य आहे आणि ते उद्याही सत्य राहणार आहे. ज्या बीड जिल्ह्यामधले एक दिवंगत नेते, खरंच त्यांनी स्वतः गृहमंत्री असताना, म्हणजेच भाजपचे त्या जिल्ह्याचे भाग्यविधाते म्हणा, महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री असताना गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी महाराष्ट्रातलं मुंबईमधलं अंडरवर्ल्ड हे एन्काउंटर करून संपवलं होतं. महाराष्ट्रातल्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सगळं असं वेगळं चित्र निर्माण केलं होतं, दहशत निर्माण केली होती, या सगळ्या गोष्टींवरती चाप बसवण्याचं काम हे फक्त आणि फक्त गोपीनाथ मुंडे साहेबांनी दो एकोणीसशे ज्यावेळेस एकोणीसशे शहाण्णवला युतीचं सरकार आलं आणि त्या युतीच्या सरकारमध्ये युतीचे शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी सर होते आणि उपमुख्यमंत्री भाजपचा होता, तेच गृहमंत्री होते गोपीनाथरावजी मुंडे साहेब. त्यांनी महाराष्ट्रातलं अंडरवर्ल्ड संपवण्याचा, मुंबईतलं शक जेणेकरून मुंबईमधलं शक्यतो जी पण छोटे मोठे डॉन तयार होते त्या त्या डॉनला यमसदनी धाडण्याचं काम त्यावेळेस गोपीनाथ मुंडेंनी केलं. पण गोपीनाथ मुंडेंच्याच मतदारसंघात, त्यांच्याच जिल्ह्यात, त्यांच्याच नगरीत, त्यांच्याच तालुक्यात हे इतकं भयानक सगळं घडतंय आणि याबद्दल कुठलाही राजकारणी एक शब्द बोलायला तयार नाही. ज्या गोपीनाथ मुंडेंच्या जाग्यावरती त्यांच्या त्यांची गादी चालवण्यासाठी, त्यांचा वारसा चालवण्यासाठी पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या पुढे आल्या. एक महिला म्हणून पुढे आल्या त्या, कारण त्यांना मुलगा नाहीये, तीनही मुलीच आहेत आणि मुलगीच त्यांचा वारसा चालवण्यासाठी त्या पुढे आल्या. पण या पुढे येत असताना जे पुढं घडतंय हे इतकं वाईट चित्र होतं आणि महाराष्ट्रातलं सरकारही याला त्याला जबाबदार होतं. मित्रांनो, आपण विचारतोय, आपण सांगतोय तेच म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांनी उभी केलेली त्याची सगळी विकृत गँग याच्याबद्दल. मित्रांनो, जसा संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला, संतोष देशमुखांच्या खुनासाठी ज्या पण काही गोष्टी करण्यात आल्या, ज्या पण पद्धतीने हे सगळं करण्यात आलं, जितकी क्रूरता त्या खुनामध्ये होती, जितका म्हणजे माणुसकीला काळीमा फासेल फासला जाईल असं सगळं त्या गोष्टीमध्ये होतं, तसाच एक खून त्याच्या अगोदर एकवीस महिन्यां अगोदर झाला होता महादेव मुंडे या माणसाचा. आता मुंडे हे तर त्यांच्याच समाजातले होते, त्यांच्याच जातीतले होते, त्यामुळे इथं जातीवादाचा प्रश्नच येत नाही. इथं प्रश्न येत होता तो म्हणजे त्यांच्या असलेल्या दहशतीचा, त्यांनी तयार केलेल्या त्यांच्या गँगला कुठेतरी पुरेसं वातावरण मिळावं, चांगली लोकं लोकांना चांगला त्यांच्याबद्दलचा दहशतवाद निर्माण व्हावा हाच प्रयत्न, म्हणजे दहशतवादीच होते थोडक्यात. यांनी ज्या पद्धतीने केलं हे म्हणजे टेररिस्टच आहेत. कारण ह्यांचं ह्यांची जर सगळी पूर्ण पार्श्वभूमी बघितली तर पूर्ण गुंडामय पार्श्वभूमी. फक्त टिळे लावायचे, गळ्यात माळा घालायच्या, महादेवाचा भक्त आहे म्हणायचे, इकडे माणसं कापायची, माणसं मारायची, क्रूरता दाखवायची, असली कुठली महादेवाची भक्ती? हे सगळं करत असताना वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगने जो काही उन्माद माजला होता तो कोणाच्या कृपेने मांडला होता? कोण त्याला खतपाणी घालत होतं? कोण त्याला वर्चस्व देत होतं? कुठला कॅबिनेट मंत्री त्यावेळेस होता? कुठल्या कॅबिनेट मंत्र्याचं पूर्ण खातं वाल्मिक कराड चालवत होता? हे सगळं तुमच्यासमोर इतक्या वाईट पद्धतीने येताना दिसतंय. तरीही माझं सरकार, आमच्या महाराष्ट्रातला गृहमंत्री हा इतका निष्क्रिय पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे पाहताना दिसतो ना, याचं खरंच वाईट वाटतं. का तो एन्काउंटर करा म्हणून ऑर्डर देत नाही? दोन जणांचे एन्काउंटर केले ना तर बाकी सगळे थेरावरती येतील. आता वाल्मिक कराडला फाशी होईलच, परंतु वाल्मिक संपला म्हणजे सगळं संपत नाही. वाल्मिक कराडवरती अजूनही तो आतून फोन करतोय, त्याचा फोन टॅप केला जात नाही. तो कोण त्याला फोन देतोय, कशा पद्धतीने तो कोर्टात सुद्धा तो त्याची बीड सोडून दुसरीकडे का कुठं आर्थर रोड किंवा इकडं येरवडा वगैरे इथं का त्याची रवानगी होत नाही? ह्या सगळ्या गोष्टी का समजत नाही तुम्हाला? हे सगळं जितकं इतकं दिसतं इतकं सोपं नाहीये. हे खूप खूप भयानक चाललेलं आहे. त्या महादेव मुंडेचा ज्या पद्धतीनं खून करण्यात आला, त्याचा मांस तुकडा घेऊन फिरणाऱ्या ह्या अवलादी ह्या नक्की कोणत्या माणस कोणत्या माणुसकीत बसतं हे? अहो, आपण महाराष्ट्रात राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला महाराष्ट्र आहे, हा संतांचा महाराष्ट्र आहे. इथं मोठमोठे संत महात्मे होऊन गेले. ज्या परळीतून हे गोष्टी घडतायत ती परळी वैजनाथ महादेवाचा तिथं वास झालेला आहे त्या भूमीला. त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेबांसारखं तिथे एक नेतृत्व होऊन गेले. भगवान बाबांसारखे एक बाबा होऊन गेलेत. इतकी सगळी पार्श्वभूमी त्या मातीला असताना तिथे अशा गोष्टी घडतातच कशा? बरं, घडतात तर घडतात, पण यावरती कंट्रोलही नाही अजिबात ना. पोलीस डिपार्टमेंटच तिथं सगळं सामील होतंय. जो पण पोलीस यायचा तो ह्यांच्याच, जो पण पोलीस यायचा तो ह्यांच्यात. विषय पोलिसांचा नाही, पोलीस शेवटी त्यांची ड्युटी करत असतात. त्यांना जो मंत्री, तिथला पालकमंत्री जो ऑर्डर देतो त्या ऑर्डरवरती त्यांना राहावं चालावं लागतं. पण गृहमंत्री म्हणून गृहमंत्र्यांनी काहीही केलेलं नाही. आणि आज त्यांच्या पद्धतीनं जे काही चाललेलं आहे त्यांच्या आशीर्वादानं हे डोळ्यानं न देखण्या इतपत वाईट चाललेलं आहे. कारण त्या मांसाचा तुकडा घेऊन, गळ्याचा तुकडा घेऊन तो शंभर जणांना, हजार जणांना दाखवतोय की हे बघा, मी महादेव मुंडेचा तुकडा आणलाय मांसाचा. म्हणजे कुठली प्रवृत्ती आहे? मला वाटतं हे बिहारमध्ये कधी झालं नाही, युपीमध्ये असलं कधी झालेलं नाही. हे एखाद्या वेब सिरीजला लाजवेल अशी ही सगळी घटना आहे. आणि ज्या वेळेस ही महादेव मुंडेंची महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आज दर दर भटकतात, एकवीस वर्षापासून त्या त्या गोष्टीच्या ह्यात आहेत.
म्हणजे त्या गोष्ट त्यांना न्याय मिळेल या प्रतीक्षेत आहेत. परंतु आजही त्यांना न्याय मिळत नाही. आजही त्यांना मुख्यमंत्री वेळ देताना दिसत नाहीत. कुठल्याही प्रकारे पोलीस प्रशासन त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं दिसत नाही. नेते येतात, त्यांची समजूत काढतात, त्याच्यानंतर परत कोण त्यांच्याकडे फिरकत नाही. त्यांच्या त्यांच्याकडे दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचंही भविष्य आहे. आज त्यांनाही मुलांनाही थ्रेट येत आहेत, धमक्या येत आहेत. म्हणजे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? ज्या ज्या मुलांचा बाप त्या ठिकाणी हे हे करून घेतला, ज्या मुलांच्या बापाला इतकं क्रूर पद्धतीनं मारलं गेलं, त्या गोट्या गीते आज तो बाहेर हिंडतोय. म्हणजे तो आज ना उद्या त्या मुलांवरती अटॅक करायला कमी करायचं नाही, त्यांना भीती दाखवाय कमी करायचं नाही की तुम्ही काही करायचं नाही, मी सांगेल तसंच करायचं. मग हे सगळं समोर घडत असताना पोलीस प्रशासन काय करतं? हा सगळ्यात मोठा कायदा सुव्यवस्था नक्की तिथं करते काय? राज्याचा गृहमंत्री का सांगत नाही की एक दोन जणांची एन्काउंटर करून त्यांचं काय सोनं होणार आहे? मारा ना एक दोन जण, ज्यांनी पाप केली ते मरतीलच ना. पण हे सगळं केलं जात नाही कारण गृहमंत्री तमाशा बघतायत. आणि सन्माननीय गृहमंत्र्यांना एकच विनंती की असं जर घडत राहिलं तर पुढच्या पाच वर्षात हा महाराष्ट्र महाराष्ट्र राहणार नाही. इथे तुम्हाला अगदी पावलोपावली खून खराबे झालेले दिसतील आणि मग त्यावेळेस तुमच्या हातातून महाराष्ट्र गेला असेल, एवढं मात्र नक्की सांगतो. ज्या महादेव मुंडेंच्या पत्नी आज ज्ञानेश्वर मुंडे सांगतात की ज्यावेळेस एका बंगल्यावरून फोन येतो आणि बंगल्यावरून फोन आल्यानंतर ही पुढची प्रोसेस चालू होते, तो बंगला नक्की आहे कोणाचा? त्या बंगल्यावरून तो फोन येतो म्हणजे नक्की काय होतं? तो सांगतो का कुठल्या माणसांना मारा? मग तो पॉलिटिशियन्स कोण आहे? हे सगळं समोर येताना दिसलं पाहिजे. ज्या धनंजय मुंडेंच्या मतदारसंघामध्ये हे सगळं घडतंय आणि तरीही तो म्हणतोय की आमच्या जातीला बदनाम केलं जातंय. अरे जातीचा प्रश्न येतोच कुठे बाबा? जातीचा प्रश्न येतोच कुठे? ही लोक, ही क्रूर लोक तुमच्या जातीतून येतात, यात त्याला कोण काय करणार आहे? आणि हे जातीत नसतात, यांना जात नसते, धर्म नसते. अशा लोकांना यांना फक्त एकच यांचा धर्म असतो, तो म्हणजे माणसं मारणं. त्यामुळे यांना हे जातीत आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालणं किंवा हे कोणत्या दुसऱ्या जातीचे आहेत म्हणून त्यांना विरोध करणं, ह्या गोष्टीमध्ये मला वाटतं कोणी न पडलेलं कधीही चांगलं. समाज हा समाज असतो, मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, ना त्याला जात असते ना त्याला धर्म असते, म्हणून तो गुन्हेगार असतो, म्हणून तो कट्टर गुन्हे, म्हणून तो असले गुन्हे करत का फिरत असतो. त्यामुळे मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगायची की ज्या बंगल्यावरून तो फोन आला तो बंगला नक्की कोणाचा होता? ज्या बंगल्यामधून ह्या सगळ्या गोष्टी घडताना दिसतात तो बंगला नक्की आहे कोणाचा? हे सगळं कसं घडत चाललेलं आहे? कृष्णा आंधळे अजूनही बाहेरच बोंबलत हिंडतोय. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं गोटे गीते आणि कृष्णा आंधळे हे एकत्र आलेले आहेत आणि दोघांनी मिळून हे सगळं चालवलेलं आहे का? खूप खूप भयानक आणि खूप क्रिटिकल गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी समजून घेण्यासाठी मला वाटतं पोलीस डिपार्टमेंटने याच्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पोलिसांचा जो काही वावर आहे तो खूप कमी आढळतोय.
मुळामध्ये काय झालेलं आहे, नवनीत कवत नावाचे जे पोलीस ऑफिसर आले, मुळामध्ये बीड जिल्हा काय खूप मोठा जिल्हा आहे. अजून त्यांच्याच तोडीचा अजून एक ऑफिसर त्या ठिकाणी देणं खूप गरजेचं होतं, जेणेकरून तिथली गुन्हेगारी ही तासूनच संपली पाहिजे होती. पण कुठेही तसं होताना दिसत नाही. गेले सहा महिने झाले नवनीत कवत त्या ठिकाणी येऊन आले आलेत, परंतु कुठल्याही प्रकारे त्या प्रकरणाची चौकशी किंवा ते प्रकरण पूर्ण, जसं संतोष देशमुखांच्या बाबतीत हे सगळ्यांवरती मकोका वगैरे लागला, तसाच महादेव मुंडेंना सुद्धा न्याय मिळावा, त्या माऊलीला न्याय मिळावा, जी एकवीस महिने दर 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 भटकते, तिची जी काही घालमेल होत असेल ते तिच्याच जीवाला माहिती. त्याच्यामुळं कुठेतरी समजून घ्या आणि हे प्रकरण जास्तीत जास्त लोकांनी या प्रकरणावरती म्हणजे हे प्रकरण कसं न्यायात निघेल याची अपेक्षा ठेवा, याची प्रार्थना करा आणि त्या ताईला न्याय मिळेल एवढीच. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.